मुंबईत भूमिगत मेट्रो सेवा सुरू झाल्याने प्रवासाच्या नव्या युगाची सुरुवात झाली आहे. वाढत्या लोकसंख्येमुळे मुंबईत वाहतूक कोंडी आणि प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या या मेट्रो प्रकल्पाचे उद्घाटन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनद्वारे उभारलेल्या या प्रकल्पाचा पहिला टप्पा जोगेश्वरी विक्रोली लिंक रोडपासून आरे जेवीएलआर मार्गे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सपर्यंत आणि मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंत चालतो. या भूमिगत मेट्रोची एकूण लांबी 33 किलोमीटर इतकी असून 52 किलोमीटर लांबीचा भूमिगत मार्ग तयार करण्यात आला आहे. एकूण 26 रेल्वे स्थानकांपैकी एक स्थानक हे ओव्हरलँड आहे. या प्रकल्पाची एकूण किंमत 37,275 कोटी रुपये इतकी आहे. ही मेट्रो सेवा मुंबईतील लोकांना जलद, सुरक्षित आणि प्रदूषणमुक्त प्रवासाचा अनुभव देईल, असे सरकारकडून सांगण्यात येत आहे.